दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्तानं राष्ट्रीय एकता दिन पाथर्डी शहरामध्ये उत्साहात साजरा झालाय. त्यानिमित्तानं पाथर्डी पोलीस ठाण्याच्या वतीनं सकाळी एकता दौडचं आयोजन केलं गेलं. शहरातील नाईक चौकातून या दौडला सुरुवात झाली. यावेळी पाथर्डी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास पुजारी यांनी सर्वांना मार्गदर्शन करताना सांगितलंय की एकता आणि अखंडतेचं प्रतीक असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याचा आदर्श घेऊन समाजामध्ये ऐक्य, शिस्त आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. तर छत्रपती करिअर अकॅडमीचे संचालक तुकाराम मरकड यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज आपण पाथर्डी शहरामध्ये पाथर्डी पोलीस स्टेशन आयोजित सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपण राष्ट्रीय एकता दौड या ठिकाणी आयोजित केली होती आणि ते आपण या ठिकाणी आता समारोप करत आहोत. आदरणीय पाथर्डी पोलीस स्टेशनचे पी आय साहेब मारी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व डिपार्टमेंट, त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी, यासोबत डिपार्टमेंटचे ठाणे अंमलदार व सर्व कार्यकारी अधिकारी, त्याचबरोबर सगळे या ठिकाणी उपस्थित होते. आणि राष्ट्रीय एकता दौड सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज आपण पाथर्डी तालुक्यामध्ये आयोजित केले आहे. सर्वच जण या ठिकाणी राष्ट्रीय एकता दौडच्या माध्यमातून एकतेचं प्रतीक म्हणून आज सगळे सोबत एकत्र येऊन काम करतायत. ही खरोखर एक अभिमानाची गोष्ट आहे.
आज एकतीस ऑक्टोबर लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकात्मतेचा व एकतेचा संदेश देण्याकरिता पाथर्डी पोलीस स्टेशनतर्फे दौड आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये शिव छत्रपती कॅरियर अकॅडमी, सगळे पत्रकार बंधू तसेच पाथर्डी पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सहभाग घेतला होता. यामागे राष्ट्रीय एकात्मता व एकता राहावी, कारण सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वातंत्र्यानंतर भारत देशामध्ये पाचशे पासष्ट संस्थाने भारतामध्ये एकत्रित केली. त्या अनुषंगाने एक लोहपुरुषाची आठवण व समाजसुधारक यांची आठवण राहावी म्हणून हा आजचा दिवस राष्ट्रीय एकात्मता व एकता अखंडित यापुढेही राहो याकरिता ही दौड आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा ही पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा किंवा तोंडी परीक्षा, इंटरव्ह्यू याला सामोरे जाऊन प्रत्येक टप्प्यामध्ये यश मिळवण्यासाठी प्रत्येक टप्प्याचा बारकाईने अभ्यास केला पाहिजे. कारण फिजिकल बरोबर किंवा शारीरिक चाचणीबरोबर लेखी परीक्षा सुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे लेखी परीक्षेमध्ये सुद्धा टॉपर होण्यासाठी व शारीरिक चाचणीमध्ये टॉपर होण्यासाठी जे मुलं जर चार तास अभ्यास करत असतील किंवा दोन तास जर शारीरिक एक्झरसाइज करत असतील तर आपण त्याच्यापेक्षा दुप्पट क्षमतेने अभ्यास वाढवला पाहिजे. कारण पोटेन्शियल हे सर्वांमध्ये सारखेच असतं, पण जो मेहनत घेतो, जो कष्ट करतो तो पुढे जातो आणि मग त्यालाच आपण हुशार म्हणतो. म्हणून नेहमी इतरांपेक्षा जास्त कष्ट करण्या केलं पाहिजे आणि इतरांपेक्षा जास्त मेहनत आणि जिद्द ठेवली पाहिजे, तरच तुमची निवड होईल. तर जिद्दीला पर्याय नाही, कष्टाला पर्याय नाही. त्यामुळं प्रत्येकजण हे मनामध्ये ठाम ठेवा की जोपर्यंत माझी निवड होत नाही तोपर्यंत मी जिद्दीने लढणार आणि परीक्षा देणार. हाच एकमेव संदेश या निमित्त देत आहे.
या दौडमध्ये उपनिरीक्षक सचिन जाधव, संदीप ढाकणे, शिवछत्रपती करिअर अकॅडमीचे संचालक तुकाराम मरकड, प्रशिक्षक किशोर मरकड तसेच पोलीस बांधव, विद्यार्थी आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उत्साहानं सहभागी झाले. शहरातील नाईक चौक, कोरडगाव चौक, कसबा पेठ, जय भवानी चौक, गांधी चौक, नवी पेठ मार्गे अजंठा चौकामध्ये पुन्हा येत नाईक चौक येथे या दौडचा समारोप झाला. सुमारे दोन किलोमीटर अंतराची ही एकता दौड अखंडपणे पूर्ण करत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी स्वतः यात सहभाग घेतला. तर तरुणांना लाजवेल अशा जोशामध्ये त्यांनी ही दौड पूर्ण केली आहे. या उपक्रमातून राष्ट्रीय एकात्मतेचा आणि देशभक्तीचा संदेश पाथर्डीकरांपर्यंत पोहोचलाय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.